सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या म्हणजे 21 जानेवारीला पुत्रदा एकादशी आलेली आहे. पौष शुक्ल पक्षात येणारी एकादशी म्हणजे पुत्रदा एकादशी. लक्ष्मी प्राप्तीसाठी, विठू माऊलीची आपल्यावर कायम कृपादृष्टी राहावी, संतान प्राप्तीसाठी, संतान सुखासाठी, लग्न ठरण्यासाठी पुत्रदा एकादशीला एकदम प्रभावी उपाय आपल्याला करायचे आहे. काही लोक वर्षातून 2 एकादशीला उपवास व्रत करतात, पण काही लोक वर्षातून येणाऱ्या 24 एकादशी म्हणजे महिन्यातल्या 2 एकादशी, अशा वर्षातून 24 एकादशी येतात. प्रत्येक 15 दिवसाला शुक्ल पक्षातील, कृष्ण पक्षातील सर्वच एकादशीला व्रत उपवास करतात. ज्यांची तब्येत अतिशय चांगली आहे अशांनी महिन्यातून 2 एकादशी व्रत नक्की करावे. काही आणि वर्षभरातील सर्व एकादशी करावी. पण काहींची तब्येत नीट नसेल, आधी उपवास व्रत व्हायचे, पण आता जर नाही होत नसेल तुमच्याकडून, तर तुम्ही वर्षातून 2 म्हणजे आषाढी आणि कार्तिकी या 2 एकादशीला जरी उपवास तापास केले तरीही चालेल. उपवास करावाच. उपवास तुमची तब्येत सांभाळूनच आपल्याला करायचा आहे, कारण देवाला दोन्ही हात आणि तिसरे मस्तक पुरेसे असते. फक्त विठू माऊलीला मनाने पूजावे, त्रास घेऊन नाही. आपल्या लेकरांना त्रास झालेला आपल्या विठू माऊलीला कसे आवडेल बरं? जया पुत्रदा एकादशीला सूर्योदयाच्या आधी उठावे. तुम्हाला जर करायचंच असेल, तुम्हाला उपवास नसेल जमत, तर ह्या दिवशी लवकर उठायचं, सूर्यदेवांना अर्घ द्या, आपल्या घराची आपल्या स्वच्छता करा. ह्या दिवशी आपल्या उंबरठ्यावर हळदीचे लेपन करा, रांगोळी काढा दारापुढं, सूर्यनारायणाची पूजा करा, देवघरातील देवपूजा करा, अगदी साजरं संगीत करा. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तुमच्याकडं, लक्ष्मी नारायणाची असेल, पंचामृताने देवांना अभिषेक घाला, नंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक घाला, छान पूजा करून पूजेत चंदन वापरा, रुक्मिणी मातेला हळदी कुंकू व्हा. पुत्रदा एकादशीचे व्रत केल्याने माणूस हे सर्व पापातून मुक्त होतो. तसं तर प्रत्येक एकादशीचं व्रत केल्याने माणूस पूर्ण सर्व पापातून मुक्त होतो आणि मोक्ष प्राप्ती मिळते असे शास्त्रात लिहिलेले आहे. ह्या दिवशी विठ्ठल रुक्मिणी, राधाकृष्ण, राम सीता देवांना लाल पिवळी फुले अर्पित करावी. श्रीकृष्णाला अभिषेक घालून स्थापित करावे. पिवळे वस्त्र, पिवळी फुले, पिवळी मिठाई अर्पण करावी, तुळस व्हावी. पुत्रदा एकादशीला अन्नदान करावे. आपल्याकडून जेवढं होईल ना तेवढं, थोडं का होईना, एखाद्या गरिबाला तुम्ही एखादा वडापाव जरी खाऊ घातला ना तरी पण तुमच्या पुण्यात भरभरून भर पडेल. आपल्या ऐपतीप्रमाणे एखाद्या गरिबाला तरी खाऊ घालून तृप्त अवश्य करा. तुमची साता जन्मांची गरिबी निघून जाईल. देव कुठल्या ना कुठल्या मार्गाने धन, दौलत, ऐश्वर, वैभव, सुख, शांती, समृद्धी देतच राहील.
धन आणि दौलत म्हणजे सगळं काही सुख नसतं. ज्यांच्याकडं खूप पैसा असतो पण त्यांना शांतता नसते आणि ज्यांच्याकडं शांतता असते त्यांच्याकडं पैसा कमी असतो. म्हणून पैसाच सगळं काही सुख नसतो. देवाकडं सगळं सतत मागणं म्हणजे पैसाच मागायचा नाही, तर आम्हाला सुख शांतता मिळू दे, आम्हाला समाधान मिळू दे. तू जेवढं देतोय ना, 2 वेळेची भाकर चटणी भाकर जरी देतोय ती खाऊन पिऊन आम्ही आमच्या घरादारात छान सुखाने ऐश्वर्याने राहू दे, आम्हाला समाधान मिळू दे आमच्या लेकरा बाळांसोबत, असं मागणं नेहमी देवाकडं मागावं. एकादशीला संपूर्ण दिवस विठू माऊलीचे नाव घेत राहावे. एकादशीच्या दिवशी का होईना जीवनात प्रत्येक क्षणी, एकादशीच्याच दिवशी नाही तर जीवनात प्रत्येक क्षणी आपल्या मुखी विठ्ठल माऊलीचं नाव हवंच. प्रत्येक श्वासाला विठू माऊलीचं नाव हवं. पुत्रदा एकादशीला मनापासून विठू माऊलीकडं मनातील जी काही कामना तुमची इच्छा असेल मनापासून बोला. तुमचा प्रत्येक शब्द माऊली झेलून घेणार, पूर्णच करतील. तुम्ही संतान प्राप्तीसाठी प्रयत्न करत असाल तर पुत्रदा एकादशीला दोघांनी मिळून, नवरा बायकोने दोघांनी मिळून माऊलीला साकडं घाला, पूजा करा, तुळस व्हा. पुढच्या पुत्रदा एकादशीपर्यंत तुमचे घर गोकुळ झालेलं असेल. पुत्रदा एकादशीला जी व्यक्ती, जे नवरा बायको अगदी मनापासून विठू माऊलीचे, रुक्मिणी माऊलीचे आशीर्वाद घेतात, पूजा अर्चा करतात, त्यांचं घर गोकुळ झाल्याशिवाय होत नाही. देवाला वाहिलेली तुळस तुम्ही घरी या, एक एक पान का होईना, देवाच्या चरणी वाहिलेलं एक एक पान का होईना तुळशीचं तुम्ही संध्याकाळी तुम्ही खाल्लं ते पान तरीही खूप खूप तुम्हाला प्रभावी ठरेल. ह्या दिवशी जोडीने पूजा अर्चा करून पिवळी मिठाई, पिवळी फुले देवाला अर्पण करा. ओम देवकी सुत गोविंद वासुदेव जगतपतये. संतान प्राप्तीसाठी दोघांनी हा मंत्र जप करा. मंदिरात जर तुम्हाला फळ, मिठाई, प्रसाद मिळाला, कोणी ब्राह्मण असेल तिथं तुम्हाला फळ, मिठाई, प्रसाद दिलाच तर दोघांनी मिळून ग्रहण करायचं आहे, इतरांना वाटू नका. दिवसभरात मंदिराबाहेर किंवा घराच्या आजूबाजू असलेल्या लहान मुलांना ह्या दिवशी पुत्रदा एकादशीला दही साखर खाऊ घाला. छानसं चांगलं दही बनवा, खूप आंबट नको, छान अगदी लोण्यासारखं दही बनवा. आदल्या दिवशी तुम्ही दही तयार करून ठेवलं महिलांनी तरीही चालेल. त्यात छानशी साखर टाका, खडी साखर टाकली तर अतिशय उत्तम. आणि ते छान लोण्यासारखं दही किंवा लोणी तुम्ही मुलांना, लहान लेकरांना खाऊ घाला पुत्रदा एकादशीला. हे खूप प्रभावी ठरतो हा उपाय, करून बघा.
नाही तुमच्यावर लक्ष्मी नारायण प्रसन्न झाले तर मला सांगाल तुम्ही. खूप चांगला उपाय आहे. तुम्हाला नाही काही जमलं ना, तुम्हाला मंदिरात नाही जाता आलं, ज्यांना मुलबाळची आशा आहे त्यांनी दोघांनी नवरा आणि बायकोने मिळून दही आणि साखर तुमच्या घराच्या आजूबाजू जे लहान लेकरं आहे किंवा गरीब लहान लेकरं असतील एखाद्या मंदिराबाहेर, त्यांना दही साखर खाऊ घाला. खूप प्रभावी ठरेल. नाही तुमच्या घरी पुढच्या वर्षी गोकुळ झालं तुमचं घर, नाही कृष्ण खेळला तुमच्या घरात, तर मला सांगा तुम्ही. पुत्रदा एकादशी व्रत करणाऱ्यांनी ह्या मंत्राचा जप अवश्य करा. ओम ह्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः. ओम ह्रीं श्री लक्ष्मी वासुदेवाय नमः. यामुळे लक्ष्मी नारायण जोडीने तुमच्यावर प्रसन्न होतील. विठू माऊली, रुक्मिणी माऊली तुमच्यावर प्रसन्न होईल. ह्या दिवशी मंदिरात जावे. मंदिरातून येताना देवाला वाहिलेली तुळशीच्या पानातून तुम्ही जेवढी तुळस देवाला व्हाल, 108 तुळशीचं पानं, 1000 तुळशीचं पानं किंवा एक तुळशीचं पानं, तिथून घरी येताना देवाला वाहिलेली, कुणी दुसऱ्यांनी पण वाहिलेली असेल, त्यातून 3 पानं तुळस घरी घेऊन या आणि एखाद्या पिवळ्या कपड्यात ठेवून ती तिजोरीत ठेवा. कायम लक्ष्मी माता प्रसन्न राहील तुमच्या घरात, पैशाची कधी कमी पडणार नाही. लग्न ठरत नसल्यास आईने एकादशीला, पुत्रदा एकादशीला देवाजवळ 3 नाही तर 5 हळकुंड अर्पण करायचे आहे. लवकरच लग्न कार्य होईल तुमच्या घरात. तुम्हाला मंदिरात जाऊन उपाय करता आला तरी चालेल, तुमच्या घरात उपाय करता आला तरी चालेल. घरात ठेवलेले हळदीचे हळकुंड पुत्रदा एकादशीनंतर दुसऱ्या दिवशी नीट सांभाळून ठेवा. जेव्हा तुमच्या मुलाला किंवा मुलीला लग्न ठरल्यानंतर ज्या दिवशी हळद लागणार आहे त्या हळदीमध्ये हे 5 किंवा 3 हळकुंड मिक्स करा, बारीक करा आणि ती हळद मुलांना लावा. सुख सौभाग्य लाभेल तुमच्या मुलामुलींना. तुमची मुलं तुम्हाला खूप त्रास देत असतील, तुमचे म्हणणे ऐकत नसेल, तुमचा मोठ्यांचा अपमान करत असतील, अभ्यास करत नसतील, त्यांच्या काही लक्षात राहत नसेल, तर पुत्रदा एकादशीला देवाला वाहिलेली तुळस घरी आणा. एक का होईना पान, त्यातील 1 किंवा 3 पानं आपल्या मुलांना आठवणीने आईने खायला द्यायचं आहे. तुम्ही मंदिरात जा, देवाला वाहिलेली तुळस घरी घेऊन या आणि मुलांना खायला द्या. प्रत्येक एकादशीला हा उपाय आपण आईने करायचा आहे, खूप प्रभावी ठरतो. मुलं अगदी सुस्वभावी होतील तुमची मुलं, इतकी अभ्यासात सुद्धा त्यांचं लक्ष लागेल. इतका प्रत्येक एकादशीला हा उपाय केल्याने खूप प्रभावी ठरतो.
एकादशीला तुळशीची पूजा करून दोन्ही वेळेला तुपाचा दिवा लावायचा आहे. एकादशीला तुळस तोडू नका. एकादशीला तुळशीला कलावा बांधायचा आहे. आता एक लाल पिवळा कलावा बांधायचा आहे तुळशीच्या <coughs> तुळशीला खाली आपण पाणी चढवतो तुळशीला, तिथं मुळाच्या थोडं वरती एक कलावा बांधायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तो काढून महिलांनी स्वतःच्या हातात घालायचा आहे. खूप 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 प्रभावी उपाय आहे हा सुद्धा. पुत्रदा एकादशीला ज्यांना मूलबाळ आहे त्यांनी पण करा, ज्यांना मूलबाळ नाही त्यांनी पण करा, ज्यांचे लग्न कार्य ठरत नाही मुलगा किंवा मुलगी त्यांनी पण हा उपाय उद्या करायचा आहे. लहानसा कलावा घ्या, तो 4-5 वेढे द्या तुळशीला, तो बांधून ठेवा, पण असा बांधा की तुळशीला इजा होणार नाही. अगदी हलक्या हाताने बांधा एखादी गाठ. दुसऱ्या दिवशी तो कलावा काढा, आपल्या उजव्या हातात बांधून घ्या. 1.25 महिन्याच्या आत तुमची कुठलीही कुठलीही इच्छा असेल पूर्ण होणार म्हणजे होणारच. एकादशीला एखादी सवाशीण स्त्री तुमच्या घरी आल्यास तिला हळदी कुंकू द्या, थोडी साखर तरी हातात ठेवून नंतर तिला पाठवा घरी. या दिवशी दारात दोन्ही बाजूला तुपाचे दिवे लावायचे आहे. देवांची कापूर आरती करायची आहे. कापूर आरती करताना 4 लवंगा कापुरावर जाळा, सर्व घरभर फिरवा आणि आपल्या उंबरठ्यावर नेऊन ठेवा कापराचे भांडे. सर्व सर्व नकारात्मकता तुमच्या घरातून बाहेर निघून जाईल. प्रत्येक एकादशीला हा उपाय आपण करायचा आहे. ज्यांचे लग्न ठरत नाही त्यांनी सुद्धा तुळशीला बांधलेला कलावा स्वतःच्या हातात बांधायचा आहे. लवकरच तुम्हाला लग्न ठरण्याचे तुमचे योग स्वतःहून घरी चालून येतील. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.